नमस्कार जालनाकर, तुम्हाला खायची आहे गौरीवर भाजलेली दाळ बट्टी? तर आज बघा मी आलेले आहे आपल्या जालन्यातल्या सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजेच विठ्ठला दाळबट्टीमध्ये आणि आता आपण खाणार आहोत दाळबट्टी. चला तुम्हाला दाखवते कशी टेस्ट आहे. तर तर दादा, तुमच्या हॉटेलचं मी खूप नाव ऐकलंय, तर स्पेशल दाळबट्टी खायला मी तुमच्या हॉटेलमध्ये आले, तर सांगा तुमचं स्पेशल काय काय आहे दाळबट्टीमध्ये?
आपल्याकडं तळलेली बट्टी असते, आपल्याकडे गौरीवर एकदम गरम गरम भाजलेली बट्टी असते, आपल्याकडे एक स्पेशल बट्टी असते. त्याच्यासोबत आपण काय करतो, राईस, पापड, कांदा, लिंबू, लोणचं, सलाद, कोशिंबीर देतो फ्रेशमध्ये, लोणचं पण असतं. त्यासोबत आपल्यासोबत एक मसाला ताक असतं. फिक्कं वरण ज्याला लागेल त्याला फिक्कं वरण असतं, ज्याला लागेल त्याला तरीचं वरण असतं. अशा प्रकारचे आपल्याकडे सगळे पदार्थ असतात. जे आपल्याकडे बट्टीचे प्रकार आहे हे एकदम पोटभर जेवा, किती पण जेवा, आपल्याकडे अनलिमिटेड जेवण आहे.
हे सर्व बघूनच मला खूप म्हणजे खाण्याची इच्छा व्हायली, तर खाल्ल्यावर तर खरंच खूप छान चव लागणार आहे. आणि खाण्यासाठी तर आपल्याला खूप सारं आलेलं आहे आणि तीन तराच्या बट्ट्या आहेत, तळलेली, पुन्हा भाजलेली, पुन्हा स्पेशल बट्टी. चला तर आता टेस्ट करून बघूया. तर आता बघा आपल्या विठ्ठला दाळबट्टीमध्ये स्पेशल खाण्यासाठी कोण कोण आले, आपले तैन दादा, आणि यांना विचारूयात आता आपण, यांना कशी वाटली दाळबट्टी?
एक नंबर दाळबट्टी आहे, नक्की व्हिजिट करा.
एक नंबर दाळबट्टी आहे.
तर यांना तर खूप छान वाटली. चव घ्यायची असेल तर तुम्हाला सुद्धा इथे यावं लागेल. आणि आपल्या हॉटेलमध्ये फॅमिलीसाठी एकदम नैसर्गिक जेवणासाठी स्पेशल हॉलसुद्धा आहे. आणि आपल्याला जेवण कसं आहे बघू शकता तुम्ही, आपल्याला चौरंगावरती जेवण आहे, एकदम घरगुती असं वाटतंय चौरंगावरती खायला. आणि आतापर्यंत मी अशा हॉटेलमध्ये कधीच नाही बघितलेलं की चौरंगावरती जेवण. असं हॉटेलमध्ये आपण खुर्ची, डायनिंग टेबलच बघतो. तर चला तर आता खाऊयात.
आज आपल्या हॉटेलमध्ये Aarti Jadhav जेवायला आलेले आहेत, त्यांना आपण आपल्या हॉटेलची क्वालिटी व क्वांटिटी विचारून घेऊ.
जेवण तर एकच नंबर आहे. म्हणजे वरण जर तिखट जर लागलं आपल्याला तर फिकं वरण आहे त्याच्यावरती घ्यायला आपल्याला. पुन्हा कोशिंबीर आहे, खास करून कोशिंबीर पण खूप भारी आहे, लोणचं आहे, पुन्हा राईस आहे सोबत, खाण्यासाठी पापड आहे, कांदा आहे, लिंबू आहे आणि चव तर एकदम मस्त आहे. मला खरंच खूप आवडली. आणि खास कर म्हटलं तर अनलिमिटेड खायला आहे आपल्याला, जेवढ्या पण बट्ट्या घ्यायच्या तेवढ्या घेऊ शकतो आपण. तर खरंच मला खूप आवडलं. आणि आपल्या विठ्ठल हॉटेलमध्ये वाढदिवस, लग्न वाढदिवस, पार्टी, मीटिंग, साखरपुडा या सर्व शुभ कार्याच्या ऑर्डरसुद्धा स्वीकारल्या जातात. जे तुमचा वाढदिवससुद्धा साजरा करायचा असेल तर विठ्ठला दाळबट्टीमध्ये तुम्ही साजरी करू शकता. आणि ते सोबतच फॅमिलीसाठी झोका, पुन्हा लहान मुलांसाठी खेळण्यासाठी सीसॉ, घसरगुंडी. आपल्या विठ्ठला दाळबट्टीमध्ये गावरान तुपात व भेसळ.